उजनी धरण रात्री पन्नास टक्के पार करून आता शंभर टक्के कडे वाटचाल सुरू केलेली आहे. उजनी धरणाची पातळी झपाट्यानं वाढत चालली आहे. भीमा खोऱ्यात चांगला पाऊस वाढल्यानं उजनी धरणात तब्बल एक्क्याण्णव पॉईंट पंचवीस टी एम सी इतका पाणीसाठा जमा झालाय. तर यावर्षी उजनी धरण शंभर टक्के भरेल अशी आशा शेतकऱ्यांना आहे. भीमा खोऱ्यात पुन्हा एकदा संततधार पावसाला सुरुवात झाल्यानं खडकवासला धरणातून विसर्ग सुरू आहे. तर बंड गार्डन इथून पंचवीस हजार दोनशे अठरा क्युसेक विसर्ग चालू होता. आज बुधवार एकतीस जुलै उजनी धरणाचे सकाळी सहा वाजेचे अपडेट आलेत. ते अपडेट पाहण्याआधी आपण जर H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि ही बातमी जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून शेतकरी वर्गाला देखील याचा फायदा होईल. तर आज धरणाचे सकाळी सहा वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये येणाऱ्या आवकमध्ये घट झाल्याचं पाहायला मिळत आहे. सध्या उजनी धरणामध्ये दौंड इथून वीस हजार आठशे बावन्न क्युसेकनं पाणी जमा होत आहे. कालच्या तुलनेत आवकमध्ये घट झाली आहे. कालच्या अपडेटनुसार उजनी धरणात दौंड इथून बत्तीस हजार क्युसेकनं पाणी जमा होत होतं. सध्या उजनी धरणात एक्क्याण्णव पॉईंट पंचवीस टी एम सी पाणीसाठा जमा झालाय. तर उजनी धरण सध्या एकावन्न पॉईंट पन्नास टक्क्यावर आहे.